आता चेंडू खेळायचा आहे कोणाला?
ती ती ती
कोणाला चेंडू खेळायचा? लपून कोण पाहतंय? इकडे पा, इकडे पा, इकडे पा.
ती त्याला खेळण्याचं साधन
थांबा,
कोणाला का
समजते की अटॅक करते असं काही समजते.
अँगल अँगल.
कोणाला चेंडू खेळायचा आहे? चेंडू कोणाला खेळायचा आहे? बाला चेंडू. ए चेंडू कोणाला खेळायचा? तिकडे बा. आमच्या मनीला चेंडू खेळायचा आहे. रोज तिला चेंडू खेळायला खूप आवडतं. मनी आहे की मनी आहे?
काय हे?
<laughs>
बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये.
नको, तिला तिच्या मनाप्रमाणे करू दे. तिला आवडतं उड्या मारायला, खेळायला. थकली असेल.
थकली.
ए
अहो अहो,
हा,
पॉज करा ना एक मिनिट. थकली स्वरा ती. स्वरा ती थकली आहे बेटा, बस कर बेटा, छोटस पिल्लू आहे ते.
खूप सकाळपासून उड्या मारतीये.
स्वरा तिला खेळायचं असेल तर ती स्वतः उठेल.
अगं ती अजूनही खेळतीये माझ्याशी. हे बघ.
फेकते ती.
नाही ग, तिला तो जड होतोय. हा, ती जवळ पण ठेवू शकते त्याला.
हे काय, हे काय? Energy energy.
अहो, एक मिनिटासाठी पॉज करता का? एक मिनिटासाठी पॉज करता का?
हो थांब, झालंच 2 मिनिटं. तिचं खेळ, तिचं आता बघ, उड्या मारायला पण कसं आवडतंय.
तुम्ही सारखं मनी आहे की मनी आहे का विचारता?
मध्ये गेली.
आण बाहेर, आण चेंडू आण. नाव काय ठेवलंय?
कुठे अडकला? गेला. आणला घरी.
आणि इकडे आण, इकडे आण चेंडू.
सकाळ झाली की चेंडू खेळायला कोणाला आवडतं? हे पा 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 पा, रोजचा खेळ आहे आपला.
कुठे शांतता जागी कुठे गेली?
कुठे गेला चेंडू? आणि इकडे
ओ
शोधते आता सगळीकडे चेंडू. ए चेंडू दे शोधून तिला. म्हणे माऊ शोधते पा सगळीकडे चेंडू कुठे गेला.
तो तिथे तिकडे तिकडे.
परत त्यांच्या म्याव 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 सुरू.